कामावर असताना होऊन कायमचे अपंगत्व आलेल्या कामगारास नुकसान भरपाई तसेच महिन्याला सहा हजार रुपये निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन राष्ट्रीय मानवाधिकारी सुरक्षा संघाचे अध्यक्ष संदीप लोंडे यांनी केले विजयनगर येथील ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर्स असोसिएशनच्या कार्यालयात आयोजित पेन्शन मंजुरी पत्राचे वितरण कार्यक्रमात अध्यक्षस्थानावर बोलत होते तर प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर सागर बोराडे उपस्थित होते यावेळी ई एस आयचे शाखाधिकारी संकेत कळंत्रे आणि उपशाखाधिकारी उत्तम चव्हाण यांनी कुपवाड एम आय डी सीमधील मधील वेबटेक प्रायव्हेट लिमिटेडचे कामगार नंदकुमार शामराव मोहिते यांना पेन्शन मंजुरीचे पत्र दिले नंदकुमार मोहिते इनक्रिश कारखान्यात वायरमॅन म्हणून कामास होते कामावर असताना त्यांना विजेचा धक्का लागून इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून ते खाली पडले त्यांना कायमचे अपंगत्व आले छातीखालील पूर्ण शरीर निकामी झाले उपचार करण्यासाठी त्यांनी शहरातील वेगवेगळ्या दवाखान्यात धाव घेतली परंतु अपंगत्व दूर झाले नाही मोहिते यांना कंपनीने घरात बसून पगार दिला जाईल पत्नीला नोकरी दिली जाईल अशी हमी दिली मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही महिते यांनी कंपनीकडून नुकसान भरपाईची मागणी केली कंपनीने तीही दिली नाही पंच्याऐंशी टक्के अपंगत्व आलेल्या मोहिते यांच्यावर तसेच त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचे संकट कोसळले कंपनीकडे त्यांनी चौदा लाख चौदा हजार सहाशे शहाऐंशी रुपयांचे नुकसान भरपाईची मागणी केली पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडेही दाद मागितली अखेर मोहिते यांनी राष्ट्रीय मानवाधिकारी सुरक्षा संघाकडे धाव घेतली आपल्यावर कोसळले संकट आणि होत असलेली उपासमार याची कैफियत मांडली संघाने पालकमंत्री मुख्यमंत्री एस आय ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालय तथा ग्राहक संरक्षण परिषद अध्यक्ष यांच्याकडे धाव घेऊन पत्रव्यवहार सुरू केले पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने पाठपुरावाही सुरू केला अपंगत्वाच्या प्रमाणाबाबत ते जुने आहे नव्याने तपासणी करा नवा अहवाल द्या नवे प्रमाणपत्र आणा असे सांगून संघाच्या पदाधिकाऱ्यांना जगण्यासाठी धडपडणाऱ्या मोहिते यांना हेलपाटी मारण्याचे धोरण स्वीकारले होते मात्र संघाने चिकाटी सोडली नाही मोहिते यांना न्याय मिळालाच पाहिजे या भावनेने संघाचे पदाधिकारी सर्वत्र धावाधाव करत होते सांगली सिव्हिलमध्ये नव्याने तपासणी झाली नव्याने अहवाल झाला नव्याने प्रमाणपत्र मिळाले अखेर मोहिते यांना पंच्याऐंशी टक्के कायमचे अपंगत्व आल्याच्या निष्कर्षावर सगळेच आले ए एस आयचे सांगली सातारा पुणे येथील विभागीय ऑफिसपर्यंत सुरक्षा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी धडका मारल्या अखेर या पाठपुराव्याला यश आले ईएसआय एस आय कार्यालयाकडून मोहिते यांना साडेतीन ते चार लाख रुपयांची भरपाई देण्याबाबत निर्णय घेण्यात आला महिन्याला साडेपाच ते सहा सहा रुपयांची मेन्शन प्रोवि प्रोव्हिडंट फंड अशी देणी देण्याचा निर्णयही झाला मैते आणि त्यांच्या कुटुंबाचा औषध पाण्याचा खर्च ई एस आयच्या माध्यमातून देण्याचे ठरले था मैते यांना अखेर न्याय मिळाला राष्ट्रीय मानवाधिकारी सुरक्षा संघाचे प्रदेशाध्यक्ष संदीप लोंडे डॉक्टर अनिल दबडे धोंडीराम शिंदे सचिव दीपक ढवळे विधी सल्लागार अॅडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे जिल्हाध्यक्ष अनिल दडगे तसेच ई एस आय सांगलीचे शाखाधिकारी संकेत कळंत्रे उपशाखाधिकारी उत्तम चव्हाण यांनी अथक परिश्रम घेतले यावेळी प्रास्ताविक सचिव दीपक ढवळे यांनी केले तर आभार डॉक्टर अनिल दबडे यांनी मानले कार्यक्रमाला संस्थेचे महासचिव बाळासाहेब ढमाले सल्लागार धोंडीराम शिंदे एन एम कनवाडकर ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनचे राज्याध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सागर बोराडे मारुती नवलाई संतोष खामकर अभिजित पवार एनक्रेश वेबटेकचे डायरेक्टर राजेंद्र पाचोरे शामू लोंडे, विक्रम लोंडे रमेश मेनकर निसार इनामदार राजू भोसले स्वप्नील मिर्जे आदित्य ढमाले राहुल मोरे आदी उपस्थित होते